नमस्कार, मी सद्दाम हुसेन मुल्ला. आपण पाहतात SM network प्रस्तुत P4 Marathi. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
कर्तृत्ववान महिलांचा सन्मान सोहळा उत्साहात संपन्न. फिनिक्स फाउंडेशन कोल्हापूर या संस्थेमार्फत आयोजित कर्तृत्ववान महिलांचा सन्मान सोहळा आज समाजवादी प्रबोधिनी ग्रंथालय, आदर्श मंगल कार्यालय मागील बाजूस, शाहू पुतळा, इचलकरंजी येथे मोठ्या उत्साहात व जल्लोषात पार पडला. या सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी माननीय संजय खूळ, मुख्य प्रतिनिधी, दैनिक तरुण भारत, इचलकरंजी विभाग, तर प्रमुख पाहुणे म्हणून माननीय राहुल खंजिरे, चेअरमन, the industrial estate, Ichalkaranji हे उपस्थित होते. तसेच कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून ज्येष्ठ ग्रामीण कथाकार व लेखक माननीय कृष्णात कोराची व मराठी विभाग प्रमुख माननीय संतोष पाटील सर, संजय घोडावत इंग्लिश स्कूल, अंजू उपस्थित होते. फिनिक्स फाउंडेशनतर्फे समाजातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिलांचा या सोहळ्यात गौरव करण्यात आला. सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, क्रीडा तसेच इतर क्षेत्रामध्ये मोलाचे योगदान दिलेल्या श्रावणी जाधव, वैशाली हावळे, शुभांगी शिंत्रे, स्नेहल घोरपडे, सुनीता धुमाळे, उर्मिला खोत या महिलांचा सन्मान करून त्यांना मानचिन्ह, प्रमाणपत्र व पुष्पगुच्छ देऊन गौरवण्यात आले. प्रमुख पाहुणे मान्य राहुल खंजिरे यांनी आपल्या मनोगतात सांगितले की समाजातील महिलांनी अडचणीवर मात करून केलेले कार्य समाजाला प्रेरणादायी आहे. अशा सन्मान सोहळ्यामुळे महिलांना प्रोत्साहन मिळून त्यांचा आत्मविश्वास वृद्धिंगत होतो. अध्यक्षस्थानी माननीय संजय खूळ यांनी महिला सक्षमीकरणाचे महत्त्व अधोरेखित करताना महिला हाच समाजाचा कणा आहे, त्यांचा सन्मान करणे म्हणजे संपूर्ण समाजाचा गौरव आहे, असे प्रतिपादन केले. सन्मानित महिलांनी आपल्या भावना व्यक्त करताना हा सन्मान त्यांना आणखीन समाजासाठी कार्य करण्याची प्रेरणा देणारा असल्याचे सांगितले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक फिनिक्स फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर जीवन पाटील यांनी केले. त्यांनी संस्थेच्या कार्याचा आढावा घेत महिलांचा सन्मान सोहळ्याचे महत्त्व पटवून दिले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संगीता बिरनाळे मॅडम यांनी उत्साहवर्धक पद्धतीने पार पाडले, तर शेवटी आभार प्रदर्शन शारदा पाटील मॅडम यांनी करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा.